Mauli multistate co-op credit society limited, शाखा वरुड, मोर्शी शहरात सलग 6 वर्षापासून अविरत ग्राहकांच्या सेवेत. उपलब्ध सुविधा: SMS सुविधा, सोने तारण कर्ज, वाहन तारण कर्ज, वेअरहाऊस तारण कर्ज, अल्पबचत कर्ज, वैयक्तिक कर्ज, दाम तिप्पट योजना 121 महिने, दाम दुप्पट योजना 75 महिने, महालक्ष्मी विशेष ठेव योजना, मासिक व्याज प्राप्ती योजना. वरुड तालुक्यात पिग्मी आणि RD agent नेमणे आहे. आमचा पत्ता आहे TVS showroom समोर, जायंट चौक, वरुड. फोन नंबर 07229297039.
जिल्हा परिषद पूर्व माध्यमिक शाळा वंडली येथे तान्हा पोळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. मुलांच्या उत्सुकतेसाठी हा तान्हा पोळा दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा घेण्यात आला. त्यामध्ये प्रथम क्रमांक ओम काशीकर, तेजश्री बेले, द्वितीय क्रमांक रचना गोमकाडे, आराध्य बर्थे व तिसरा क्रमांक सक्षम बासंदे, दिया बासंदे. प्रोत्साहनपर अनन्या बर्दे व या कार्यक्रमाला व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सुनील मुंदेकर व सर्व समिती सदस्य व शाळेतील सर्व शिक्षक, केंद्रप्रमुख व मुख्याध्यापक अरविंद वानखडे सर, मार्गदर्शक Vidhade sir, Manerao sir, Kahate madam, Patankar madam, Sachin Bond sir, Pratiksha Layde तसेच प्रथमचे हर्षल अंबाडकर सर व प्रथम अधिकारी आंबेडकर साहेब, त्यांची संपूर्ण टीम व पालकवर्ग व यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला.